रामकृष्ण हरी. सध्या सोशल मीडियावर, टीव्हीवर, बातमीवर आणि पेपरमध्ये सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे ठिकाण भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांना टार्गेट केल्या जात आहे. काल एक बातमी मी ऐकली की त्यांचं आयोजित कीर्तन सुद्धा काही सामाजिक विघटनवादी लोकांनी रद्द करवलं. यावर सैनिक समाज पार्टी विचारधारा मांडत आहे, यूट्यूब चॅनलवर मांडणार आहे, फेसबुकवर मांडणार आहे आणि व्हॉट्सअपवर मांडणार आहे. श्री नामदेव शास्त्री यांना टार्गेट करण्याचं सोडून द्या, सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे. सैनिक समाज पार्टी ही सैनिक शूर सैनिकांची आणि ज्ञानी समाजाची एक विचारधारा आहे. त्यामुळे नामदेव शास्त्रींना टार्गेट करणं कितपत योग्य आहे याचा विचार समाजाने केलेला आहे. त्यामुळे कोणत्या विषयामध्ये कोण एक मंत्री तेथे जातो आणि त्याला त्यांनी आशीर्वाद दिला आणि कोणाला काय केलं आणि त्याचा अर्थ बेअर्थ करून टार्गेट केल्या जात आहे, यावर सैनिक समाज पार्टी ठामपणे सांगू इच्छिते की कोणत्या मंत्री असेल, संत्री असेल, राजकारण असेल, त्यांच्या बाबत त्यांच्या विषय घेऊन या अशा महापुरुषांना, सांप्रदायिक महापुरुषांना, शास्त्रींना टार्गेट करणं बंद करा. जे कोणी पत्रकार असतील, स्वतःला समाजसेवक समजत असतील आणि सामाजिक कार्य करत असतील, काही पक्ष असतील, ह्या पक्षाचे असतील, त्या पक्षाचे असतील, आणि त्यांनी सर्वांनी तुमचं क्षेत्र, राजकीय क्षेत्र दुरुस्त करा, तुमचं राजकारण दुरुस्त करा. एकच मंत्री भ्रष्टाचारी आहे, डीबीटी त्यांनी अवॉइड केली, डायरेक्ट भ्रष्टाचार केला, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. अहो, तुमच्या बाबत, राजकारणाबाबत जर 65% आमदार भ्रष्ट असतील, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असतील, तर त्यांचा कट पहा. एकेकाला टार्गेट करा, दुसऱ्याला करा, 65% लोकांना टार्गेट करा. ही राजकीय प्रवृत्ती सडलेली आहे. राजकारण जाण्याची पद्धतच सडकी आहे, निवडणूक पद्धतच बेकायदेशीर आहे.
नैतिकता नाही. एकेकाच्या माणसाच्या नैतिकतेचा विचार करता तर ह्या सर्वांच्या नैतिकतेचं काय? आम्ही कोणालाही कोणत्याही समाजसेवकासारखं, समाजसेवी व्यक्तीसारखं कागद घेऊन फिरत नाही. प्रवृत्ती ही प्रत्येकाला माहीत आहे. न्यायालयात जाण्याची तुम्ही प्रक्रिया करा, पण नामदेव शास्त्रींना टार्गेट करू नका, कारण तो सर्व समाजाला दिशा देणारं एक फील्ड आहे, संप्रदाय आहे, त्याच्यामध्ये त्याला जातीभेद येत नाही. त्यामुळे त्यांना टार्गेट न करता तुम्ही आपल्या गुडघ्याशी भांडा. राजकारणातील किती लोक भ्रष्ट आहेत ते शोधा, ते तुम्ही शोधणार नाही, कारण तुम्ही सर्वच त्या क्षेत्रातले वाटेकरी असाल. म्हणून एखाद्याला टार्गेट करणं, एका पार्टीला टार्गेट करणं, एका पक्षाला करणं नाही. संपूर्ण क्षेत्र निवडणूक प्रक्रियेपासूनच गैरमार्गाने जात असतं, अनैतिकतेने जातं. किती लोक भ्रष्टाचारी आहेत आणि हे येत नाही समोर, म्हणून काही ते कोंबडा झाकला म्हणजे पहाट होणं थांबत नाही. त्याप्रमाणे हे राजकारणातलं झालेलं भ्रष्टाचारी फील्ड हे सुधारण्याची गरज आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही आपलं मत व्यक्त करत आहे. यांना ह्या सगळ्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, घराणेशाही प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांचा राजकारणात समावेश हाच एक मुद्दा आहे आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो समाजाने उचलून धरला आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून समाजाने उचलून धरला आहे आणि तो दुरुस्त करायचा आहे, राजकारण स्वच्छ करायचं आहे. त्यासाठी आम्हाला सैनिक समाज पार्टीला धार्मिक आधार आहे. तुकाराम महाराजांनी जसा छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला होता, त्याप्रमाणे आत्ताच्या संप्रदायातील हरिभक्त परायण असतील, नामदेव शास्त्री असतील किंवा पंढरीच्या पांडुरंगाचे संपूर्ण वारकरी असतील, या सर्वांचा आशीर्वाद सैनिक समाज पार्टीला आहे आणि मूळ फील्ड, राजकीय फील्ड स्वच्छ करण्यासाठी आमचं हे महायुद्ध सुरू आहे, ही लढाई सुरू आहे. त्यामुळे सर्व समाजा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीवर असलेला समाज, सर्वांचे आभार आणि धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.